नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. अ, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगरसेवक संतोषभाऊ दाभाडे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त एक विशेष असं आरोग्याचं शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आयोजकसुद्धा आहेत. अ, नक्की आपण जाणून घेऊया की नक्की शिबिर कसं असणार आहे आणि अ, जे काय असणार शिबिर ते कोणकोणत्या ठिकाणी आणि कसं असणार आहे. अ, नमस्कार मॅडम, अ, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी सुजाता मलगे. मी एक कोच म्हणून काम करत असते, आहारतज्ञ म्हणून मी काम करते, तसंच योगा टीचर म्हणून मी काम करत आहे.
बरं, आता या ठिकाणी संतोषभाऊ दाभाडे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन आहे, तर आपण नक्की नागरिकांना कसं आवाहन करा आणि शिबिर कुठे आणि कसं असणार याबद्दल थोडक्यात माहिती सांगावी.
संतोष हरिभाऊ दाभाडे हे जे निर्मलवालीचे जे मुख्य प्रमुख आहे, तसेच हे माजी नगरसेवकही आहे आणि आता त्यांचा वाढदिवस येत आहे तेवीस जुलैला.
बरं. बरं.
या वाढदिवसानिमित्त त्यांनी खूप छान उप उपक्रम हाती घेतलेला आहे. जसं आपण आध्यात्मिकतेसाठी कीर्तन सप्ताह असतो, तसाच हा आपला एक आगळा वेगळा त्यांनी सप्ताह चालू केलेला आहे आणि हा आरोग्य सप्ताह असणार आहे.
बरं.
या सप्ताह जो आहे हा पंधरा तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत केला जाणार आहे. त्यातील बावीस तारखेपर्यंतच्या ज्या आहे ठिकाणं ही आहे जी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालेलीच आहे. तर अजूनही आम्ही प्रयत्न करत आहे की तळेगावातील बाकी जी ठिकाणं आहेत, स्टेशन भाग किंवा वराळे भाग, त्या भागात सुद्धा आम्ही घेणार आहे.
बरं. बरं.
तर महिलांना खूप कळीची, अगदी कळकळीची विनंती आहे की त्यांनी ही टेस्ट करून घ्यावी, कारण की ही जी टेस्ट आहे ही करायच्या वेळी डॉक्टर जेव्हा सांगतात तेव्हा बऱ्याच महिला मागे सरतात आणि त्यांना जे मुख्य कारण आहे की थायरॉइड आहे किंवा त्यांना जो हिमोग्लोबिनचा जो त्रास होतो आहे की त्यांचं रक्त कमी पडतं आहे, त्यांचं वजन वाढतं आहे, अशा वेळी त्यांना ते कळत नाही की आपण त्याच्यावर काय केलं पाहिजे. कारण जर ह्या टेस्ट केल्या तर डॉक्टरसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकतील. तर ह्या टेस्ट तुम्ही आवर्जून करा, ही मला खूप विनंती मी तुमच्यासाठी करत आहे.
बरं, आपला एखादा संपर्क नंबर देऊ शकता का इमर्जन्सी एखादा? आपला स्वतः दिलं तर चालेल.
हो, संपर्क नंबर जो आहे तो nine seven three zero double three seven three eight zero.
धन्यवाद.